सध्या कांद्याला सहा रुपयांपासून पंधरा ते सोळा रुपये प्रति किलोचा दर मिळतोय. खरं तर हा दर शेतकऱ्यांना परवडत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा जो आहे तो काढणी करून शेतातच ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहू शकतो की अशा प्रकारे कांदा जो आहे तो काढून शेतकऱ्यांनी शेतात ठेवला आहे. बाजारभाव वाढेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे, तर काही शेतकऱ्यांनी कांदा जो आहे तो कांदा चाळीमध्ये ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर कांद्याला मिळणारा हा जो दर आहे तो शेतकऱ्यांना परवडत नाही, कारण हा कांदा जर बाजारपेठेत विक्रीसाठी न्यायचा म्हणला तर एका पिकअपसाठी कांद्याच्या दहा ते बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मार्केटमध्ये कांदा नेण्यासाठीचा खर्च येतो. तर एका पिकअपचं सध्याचं जे येणारं उत्पन्न आहे ते केवळ पस्तीस ते चाळीस हजार रुपयांपर्यंतचं येते. त्यामुळे शेतकऱ्यांना सध्या कांदा परवडत नाही. आपण पाहू शकतो की अशा प्रकारे कांदा जो आहे तो शेतामध्ये स्टॉक करून ठेवलेला पाहायला मिळतो आणि उन्हामुळे या कांद्याचं वजन जे आहे ते घटत आहे. त्यामुळे अशा प्रकारे शेतकऱ्यांनी कांदा स्टॉक करून ठेवला. याचं कारण म्हणजे कांद्याला मिळणारा बाजारभाव जो आहे तो कमी मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांकडून कांद्यावरची निर्यातबंदी उठवावी अशी मागणी देखील करण्यात येत आहे. उदय साबळे पाटील, Jai Maharashtra News, Dharashiv.